ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री भारत शांताराम मोरे यांना उद्योजक व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात सोनोरी येथील श्री भारत शांताराम मोरे हे सोनोरी गावात सरपंच या पदावर कार्यरत असून श्री भारत शांताराम मोरे यांनी गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये स्वखर्चाने संगणक व ई लर्निंग संच भेट, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, महात्मा फुले जन आरोग्य योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून शेकडो रुग्णांना दिलासा, गरिबांना किराणा किट वाटप, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले. शासनाच्या विविध योजनांचा शेकडो नागरिकांना लाभ मिळवून देण्यासाठी वेळोवेळी शासकीय अधिकाऱ्यांना गावात आणून मेळावे आयोजित केले. विविध प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री भारत शांताराम मोरे यांना आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे.